नाही आला तुम्ही? हा, असं.
एक वर्ष.
बूम कट कर.
संपर्क प्रमुख बबन थोरातवर आपण आरोप करताय, त्यांनी उमेदवारीसाठी पैसे घेतले.
इकडे बघून बोल.
खरं तर बबन थोरात यांनी उमेदवारी तर सोडा, पण प्रत्येक गोष्टीसाठी पैसे घेतलेत. मग उद्धव साहेबांची सभा द्यायसाठी पैसे घेतले, पदाधिकारी निवडीसाठी पैसे घेतले, त्याच्या घराचा टॅक्स भरायला लावला. ह्या प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी आमच्याकडून पैशाची मागणी केलेली आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचे मी पुरावे सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. घराचा टॅक्स त्यांच्या भरलेला आम्ही हे केलेला आहे. शेवटी आम्हाला उमेदवारी पाहिजे होती, विधानसभा लढवायची होती. हे आता पक्ष नेतृत्वांना निवडणूक झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी बोलावं म्हणलो, आमच्या हातात दगडाखाली होती, तर कायम आम्हाला त्रास देण्याचं काम यांनी केलं. आणि काही गोष्टी आम्ही बोलायला गेलो तर उमेदवारी मिळू देणार नाही, तुमच्या पक्षातून हकालपट्टी करू, अशा पद्धतीचे हे संपर्क प्रमुख वारंवार आम्हाला धमकी देत होती, ब्लॅकमेल करत होते, वानखेडेसारखी तुमची हकालपट्टी करू अशा पद्धतीचे बोलत होते. मग करायचं काय? ते दिवस आम्ही काढलो. त्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांवर जे काही हल्ले झाले, ज्याची बोटं छाटली गेली, तरी त्याची सुद्धा दखल वरच्या लेवलला पोहोचू देत नव्हती, आमचा आवाज वरपर्यंत पोहोचत नव्हता आणि समोरच्या उमेदवारांना मॅनेज होऊन काम करायचं अशा पद्धतीचं त्यांनी काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्वसामान्य शिवसैनिकांना त्रास होऊ नये, आम्हाला जो त्रास झालाय, आमचं जे नुकसान झालंय ते भविष्यात होऊ नये म्हणून आम्ही ही छोटीशी पत्रकार परिषद घेऊन सांगण्याचा उद्देश आणि सगळ्या गोष्टी आदरणीय संजय राऊत साहेबांना भेटून आम्ही हा सगळा प्रकार सांगितलेला आहे आणि आदरणीय दादांनी राजीनामा दिलेला आहे. आम्ही सुद्धा शिवसेना पक्षाचा ह्या राजीनामा दिलेला आहे आणि उद्धव साहेबांबद्दल आमची कुठलीही तक्रार नाही. संजय राऊत साहेब असतील, मिलिंद नार्वेकर असतील, अनिलजी देसाई असतील, अंबादास दानवे असतील, हे देव माणसं आहेत, त्या माणसांबद्दल आमचं काही नाही. परंतु हा संपर्क प्रमुखामुळे जिल्ह्यातील सगळी शिवसेना आज संपुष्टात यायचं हे झाले. भविष्यात सुद्धा हा माणूस इथे राहिला तर हे होईल. आणि साधा बेस्टचा कर्मचारी असणारा हा माणूस करोडो रुपयाची घरं घेतो तर कुठल्या आधारावर घेतो? याच्या संपत्तीची सुद्धा ईडीची चौकशी, ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे.
कुठल्या कुठल्या उमेदवाराकडून पैसे घेतले?
ही आता माझ्या माहितीप्रमाणे आमच्या आम्हाला सुद्धा पैसे मागितलेत, आम्ही हे केले. आता तुम्हाला नांदेड उत्तर बद्दल सगळे उत्तरचे पदाधिकारी सुद्धा सांगतील, कालच्या जिल्हा प्रमुख पदाच्या निवडी असतील, म्हणजे कुठल्याही पद याच्यामध्ये हे पैसे घेतल्याशिवाय काहीच करत नाही. अगोदर त्याला पैसे द्यावे लागतात आणि मग पुढच्या गोष्टी होतात.
किती दिले एकनाथ दादांना उमेदवारीसाठी?
नाही, आता तशा गोष्टी काय, हे जसं घराला भरायला टॅक्स साडेतीन लाख रुपये दिले आम्ही, त्याच्यानंतरला पाच लाख रुपये आमच्याकडून याच्यासाठी घेतले, सभेसाठी घेतले, दहा लाख रुपये पदाधिकारी निवडीसाठी घेतले, सगळ्या गोष्टीसाठी. आणि तुम्हाला धडधडीत पावले पावत्या दिल्या ना.
नाही, नाही.
उमेदवारीसाठी किती दिले?
एकनाथ दादा काय?
नाही नाही, ते त्याच्याबद्दल किती काय मला ते माहित नाही, परंतु पैसे घेतले हे माहित आहे. आणि तुम्हाला सगळंच माहित आहे. आता भैया पाटील गोळेगावकरांचं प्रकरण बी हे झाले असतील, संतोष बांगर यांनी सुद्धा मागे आमदार साहेबांनी आरोप केला होता.
जिल्हा प्रमुख पदासाठी.
सगळीकडे ज्या या माणसावर होते, जिथं जाईल तिथं हा पक्ष संपवण्याचं काम करतो आणि काही आपले चेले सांभाळण्याचं काम करतो आणि त्याच्या मार्फत बाकीच्या सगळ्या गोष्टीचे व्यवहार करतो. वाटल्यास त्याचे फोन जो आहे, त्याचं जो काही फोनचं सगळे जर डिटेल्स चेक केलं, सीडीआर एसडीआर काढला आणि त्याच्या अकाउंटचे डिटेल्स चेक केलं तर सगळ्याच गोष्टी क्लिअर बाहेर येतील.
बरं, हे आता हे पैसे रक्कम क- कशा प्रकारे दिली तुम्ही?
आमच्या अकाउंटवरून दिली ना, फोन पे आणि त्याचे हे भरलेले तुम्हाला सगळे रिसिप्ट वगैरे दिलेले आहेत. भविष्यात एवढंच माझं म्हणजे आपल्या मार्फत सांगणं आहे की भविष्यात नुकसान होऊ नये आणि अशा या माणसाला अशा या पदावर पक्षाने ठेवू नये आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य शिवसैनिकांनी तुळशीपात्र घरावर ठेवून आपलं शिवसेना वाढवण्यासाठी जे काही काम केलंय त्यांच्या त्या सगळ्या शिवसैनिकांवर भविष्यात आमच्यासारखी वेळ येऊ नये यासाठीच हा छोटासा माझा प्रयत्न.